वर्ध्यातही आगामी योग दिनाच्या पार्श्वभूमीवर उलटगणती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं ऑक्सिजन पार्क इथं योग शिबिर घेण्यात आलं. योग दिनासाठी विशेष प्रचार मोहीमही राबवण्यात आली. अनेक तज्ज्ञांनी उपस्थितांना योगासनं, प्राणायाम आणि विविध योग चिकित्सा पद्धतींबद्दल मार्गदर्शन केलं. वृक्षाला पाणी देऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. 21 जून रोजी साजऱ्या होणाऱ्या जागतिक योग दिवसाच्या कार्यक्रमात जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी सक्रिय सहभाग घ्यावा असं आवाहन मान्यवरांनी यावेळी केलं. यावेळी वृक्ष लागवडीनं कार्यक्रमाचा समारोप झाला.
21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या प्रमाणावर साजरा केला जाणार आहे. जागतिक योग दिन 2025 या विषयावर मल्टीमीडिया छायाचित्र प्रदर्शनी आयोजित करण्यात आली आहे आणि याचबरोबर योग दिनाचे प्रात्यक्षिक सुद्धा केले जाणार आहे. तर नागरिकांनी या प्रदर्शनाला जास्तीत जास्त संख्येने भेट देऊन योगाविषयीची माहिती जाणून घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे.
या वर्षीचा एक पृथ्वी एक योग हा जो एक संदेश दिलेला आहे, याचा प्रसार प्रसार व्हावा, प्रत्येक लोकांनी या योगाच्या माध्यमामधून जागरूकता निर्माण व्हावी, त्याकरता अत्यंत हा उपक्रम खूप चांगला आहे आणि लोकांचाही चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.